स्वस्तिक, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. संध्याकाळी चिकनचा बेत आहे. चिकन सोबत पाहूया काय कराय आहे. आई घावणे करणार आहे. मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत 6. तर आजचा निसर्ग पाहू शकता कशा प्रकारे शांत आहे. इकडे अजून शेतीची कामं सुरू आहेत, पाहू शकता. कवल तोडणे इथे सुरू आहे, पाहू शकता. या ठिकाणी कवल तोडण्याचं काम सुरू आहे. संध्याकाळचे 6 वाजले आहेत तरीसुद्धा शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळची छान अशा प्रकारे हवा सुटलेली आहे. मित्रांनो, पाहू शकता निलेशार आकाश आणि सूर्यास्त जस्ट झालेलाच आहे. आणि ही आजची संध्याकाळ पाहू शकता आमच्या वाडीचा नवीन रोड. तर हा रोड कशा प्रकारे करण्यात आला तर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईनच, तिकडे जाऊन पाहू शकता. त्याचासुद्धा एक व्हिडिओ केलेला आहे, हा रोड कशा प्रकारे केला, किती माणसं होती, तो पण व्हिडिओ नक्की पहा, खूप छान झाला आहे. स्वस्तिक काय करतोयस? स्वस्तिक पाहू शकता, स्वस्तिक काम करतोय. चल या अंगणात ये. या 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 या. हा बघा, या या कसा खेळतोय. तर बघ, हाय कर इकडे, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. बघ कसं दूध पिऊन फेस आला आहे तोंडातून. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. तर बघ, तर बघ, हाय कर. तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जस्ट संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळचे वाजले आहेत 6:30. तर आजचा हा निसर्ग खूप छान आहे, पाहू शकता पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येत आहे. आणि मगाशी जस्ट कुत्रे वगैरे भुंकत होते आणि कवल तोडणीचा सीझन सुरू झाला आहे, म्हणजे शेतीची कामं जस्ट सुरू झाली आहेत. तर चला, आजची संध्याकाळ पाहिलीच तर आज संध्याकाळी काहीतरी वेगळाच बेत आहे, तो म्हणजे चिकन. तर आज संध्याकाळी चिकनचा बेत आहे. चिकनसोबत पाहूया काय करायचं, भाकरी करायची की वडे तर नाही जमणार आता, तर वड्याचं पीठ नाही ठेवलेलं होतं. तर ठीक आहे, आई घावणे करणार आहे, तर बघू घावणे करते. तर मित्रांनो, आज आपल्याकडे आहे चिकन, पाहू शकते या ठिकाणी जस्ट चिकन आणलेलं आहे, धुवून वगैरे घेतलेलं आहे. याला फक्त आता मॅग्नेट करायचं बाकी आहे, पाहू शकता.
जस्ट अर्धा किलो चिकन आपल्याला आता जस्ट मॅग्नेट करून शिजवायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाहू शकता, नेट अर्धा किलो आपण चिकन आणलेलं आहे, मस्तपैकी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर संध्याकाळ झालीच आहे, अंघोळ वगैरे करायच्या अगोदर आपण त्याला मॅग्नेट करूया, मॅग्नेशन करून ठेवूया. नंतर अर्धा तासाने मस्तपैकी त्याला शिजवूया. तर चला मॅग्नेशनसाठी आपल्याला काय काय लागणार आहे, हळद वगैरे टाकायची आहे, हळद, अजून आपल्याला लागणार आहे तिखट, गरम मसाला आणि इथे पहा चिकन मसाला आहे, हा सुद्धा ॲड करायचा मॅग्नेशनसाठी. आणि सर्व मसाले आपल्याला मिक्स करायचे आहेत. अजून आपल्याला यामध्ये लिंबू आहे पाहू शकता, ते सुद्धा पिळायचं आहे. फायनली मित्रांनो सर्व मसाले मिक्स करून झाले आहेत, मॅग्नेशन रेडी झालेलं आहे. तर आपल्याला हे 15 किंवा अर्धा तास ठेवायचं आहे. 15 अर्धा तासानं पुन्हा त्याला आपण मस्तपैकी शिजवणार आहोत. तर चला नंतर भेटू, अजून आपल्याला खूप कामं आहेत. तर फायनली पाणी तापलं का पाहूया. अरे गरम, चला बाथ टाईम. मित्रांनो अंघोळ वगैरे तर झाले ना, आता आपण आलो आहोत आपल्या देवाच्या गाभाऱ्यात देवाचे नामस्मरण करण्यासाठी. तर चला बाप्पाचा आशीर्वाद घेऊया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. तर फायनली आपण आता आलो आहोत किचनमध्ये आपली रेसिपी बनवायला चिकन. तर चला पाहू शकता मॅग्नेशन केलेलं चिकन कसं झालं आहे पाहू शकता, एकदम रेड कलर आलेला आहे पाहू शकता. एकदम स्पायसी करायचं आहे आपल्याला. आणि हे चिकनची रेसिपी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टोप लागणार आहे मोठा, पाहू शकता, कारण अर्धा किलो चिकन आहे, मोठा टोप. आणि इकडे पहा काय आहे, गोडा मसाला आहे, लसूण, मिरची आणि सर्व मसाले आहेत. आणि या ठिकाणामध्ये मीठ आहे, लिंबू आहे आणि इकडे मेन तेल पाहिजे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो पाहू शकता टोप जर तापला असेल तर आपण जस्ट आता लगेच टाकणार आहोत तेल. म्हणजे तेल आता बऱ्यापैकी गरम झालं आहे आणि आपण टाकूया आता लसूण आणि मिरची. आता टाकला आहे गोडा मसाला आणि आपल्या आता सगळे मसाले आहेत ते टाकूया आतमध्ये, मस्तपैकी मिक्स करूया. मित्र पाहू शकता जस्ट आपली ग्रेव्ही तयार झाली आहे आणि यामध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे मॅग्नेशन केलेलं चिकन. तर चला ॲड करूया.
मित्रांनो, आपली रेसिपी पाहू शकता कशी खतखत अशी शिजत आहे. पाहू शकता छान अशा प्रकारे ग्रेव्हीवाली रेसिपी. मित्रांनो, फायनल रिझल्ट पाहू शकता कसा आलेला आहे. पाहू शकता चिकन तर आता शिजून रेडी झालेलं आहे. छान अशा प्रकारे शिजलं आहे. पाहू शकता या ठिकाणी मस्तपैकी मसालेदार आणि झणझणीत असं चिकन आपलं रेडी आहे. एक नंबर रेसिपी. तर मित्र पाहू शकता इथे काय होत आहे. तर आई जस्ट घावणे बनवत आहे. पाहू शकता कावील ठेवले आहे चुलीवर, चुलीवरचे घावणे. रानटी केलीचं देठ घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही कांदा सुद्धा वापरू शकता. कांदा घ्यायचा आणि त्याला चाकू वगैरे लावून असं तेल लावू शकता. हे नाही, कांदा पण घेऊ शकतो ना.
होय. कांद्याला तेल लावायचं, तेलात.
हां, काहीतरी जुगाड करून फक्त त्यात तेल लागलं पाहिजे बस. तेल लागल्याशिवाय तर उरपतू शकत नाही. आणि विस्तू पण चांगला झणझणीत झाला आहे, एकदम फायर. तर चला आत्ता हा बघूया कशा प्रकारे होतो घावना. हो, आत्ता मात्र एक नंबर घावना झालेला आहे. पाहू शकता मित्रांनो, घावणे जस्ट तयार झाले आहेत. रात्रीचे चिकन बरोबर खाण्यात आणि सकाळचे चहा बरोबर खाण्यात खूप फरक आहे. चहा बरोबर पण सुद्धा भारी लागतात, एक नंबर. पाहू शकता गरम गरम घावणे, हा एक नंबर लेयर आला आहे, गरमागरम. पाहू शकता मस्तपैकी गार होऊ दे, आपल्यालाच खायचेत. पाहू शकता तुम्ही सुद्धा ट्राय करा, सोपी रेसिपी आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी चिकन सुक्का आणि या ठिकाणी घावणे रेसिपी जस्ट तयार झाली आहे. पाहू शकता कांदा आहे, लिंबू आहे, भात आहे, या ठिकाणी वरण आहे. तर चला मित्रांनो, ही रेसिपी कशी झाली आणि चिकन कसं झालं आहे ते जस्ट आता आपल्या बाबा टेस्ट करून सांगतील. आता इकडे बाबा आहेत, तर सांगा बघूया कशा प्रकारे घावणे आणि चिकन कसं झालं आहे, सांगा लगेच.
जरा रस्सा पाहिजे ना.
सुका झालं चिकन पाहू शकतो या ठिकाणी.
सुका झाला.
अजून रस्तेदार असताना स्पायसी झालं असतं ना, अजून बाहेर लागलं असतं. आणि घावणे पण एक नंबर झाले असतील, है ना?
बहुत मस्त आहे.
घावणे पाहू शकता मित्रांनो, आपल्या कोकणातील एक छान अशा प्रकारे ट्रॅडिशनल रेसिपी घावणे. मित्रांनो, या ठिकाणी जस्ट लिंबू वगैरे मारून छान अशा प्रकारे रस्सेदार असा चिकन सुक्का झालेला आहे या ठिकाणी पाहू शकता. एक नंबर रेसिपी झाली आहे. जस्ट बाबा टेस्ट करत आहेत छान अशा प्रकारे. तर फायनली मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे, आटपलेलं आहे. तर आज जेवणामध्ये काय होतं, चिकन सुक्का आणि आईने चुलीवर बनवलेले मस्तपैकी घावणे, जाळीदार घावणे. खूप दिवसांनी खाल्ले, खूप भारी वाटले. अजून अर्धे ठेवले आहेत उद्या चहासोबत खाण्यासाठी. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब आठवणीने करा आणि साईडचे बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर पुन्हा भेटू कोकणातील अशाच एका डेली ब्लॉगसोबत, कोकणातील एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. गावी थंडी खूप आहे तेव्हा स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय.